City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हरदोली येथे बुद्धवासी चंदन महादेव गजभिये यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिवस संपन्न. प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडवे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम पार पडला. मोहाडी तालुक्यातील हरदोली येथे बुद्धवासी चंदन महादेव गजभिये यांच्या प्रथमच पुण्यस्मरण दिवस दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सायंकाळी आठ ते बारा पर्यंत आयोजित केला. यावेळी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडवे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. यावेळी विदर्भ उपप्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे शाहीर अरुण मेश्राम, शाहीर रमेश रामटेके, शंकर मोतकर, दिलीप मेश्राम, शाहीर गणेश मेश्राम, अबोध भजन मंडळाच्या गायिका नीलकमल गोंडाने, गायिका वर्षा गाढवे, गायिका उषा मेश्राम, विदर्भ संघटक प्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडवे, कार्यक्रमाचे आयोजक राजेश गजभिये, राहुल गजभिये इत्यादी गावातील नागरिक, गायक, कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी सागर पडोळे, हिंगणा प्रतिनिधी.